क्या आता नहीं दूसरा 1595 हम 12 Apa? Siapa? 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 हा हे कारण आहे एक मिनिट ऑफिस सर एक चाल

काय झालेला नाही राज्यातल्या प्रत्येक गावागावातून अहवाल केली कारण वेळ कमी मिळाल्या गावागावात जायला समाजात त्याच्यामुळं ही मोठं मोठी लढाई आणि ही समाज हरवून देणं नाही ही जबाबदारी आमची कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो आहे समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आले परंतु हे सरकारचे लोक जर आमचे प्रश्न सोडत नसतील तर समाजाचं असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे परंतु दिवस आणि वेळ कमी पडलाय गावागावापर्यंत पोहोचाय पर आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मतदारापर्यंत आमच्या सर्वसामान्य कौल मराठा समाजात ते न गेल्यामुळे कारण दुसरा टप्पा लवकर आलेला आहे त्यामुळं आपण जर आता याच्या ताशेत उर्मी दिली आपल्याला दगा फटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीतून सोडून नाही देऊ शकत मी लेकर म्हणून काम करतोय तर माय बापाची माझी समाजाची मायबाप मानतोय त्याची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसल त्यावेळेस ठीक आहे परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय मी मुलगा म्हणून भूमिका वाढतोय तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी म्हणून समाजाला चिखलात राहू शकत नाही खड्ड्यात नाही टाकू शकत या भूमिकेवरती मी त्यामुळे उमेदवार दिला तरी आणि नाही दिला तरी तेच होत मराठ्यांना जर राग आणि रस व्यक्त करायचा न दिल्याबद्दल तर आपला दिल्यामुळे जर मतदानाचं ध्रुवीकरण काहीच होतं असं म्हणणं असं किंवा आपण समाजापर्यंत पोहोचू शकलो नसतो आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पळतोय असं असेल तर पाडवून पण पाडवून टाका त्याच्यात ते विजय हे बघा निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते एखाद्या जातीत ताकद नसते त्याच्यात पाठ देण्याची ताकद असते म्हणून त्यांना घेत एखादे छोटे छोटे समुदाय जाती आहेत त्या कधीच निवडून नाही पण त्यांच्या काय अशी शक्ती असते की पाडू शकते ते निर्णायक मतदान असतात मराठा पाहू शकतो त्याच्यात काही गुन्हे जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करतील मराठी सहा महिने वेळे त्याला काहीची लोकसभा उठली म्हणून विचारत जाईल पुढे मराठ्यांचे पोर राज्य करते बंदी मराठ्यांचे पोरं सत्तर बसतील देणारे मराठी बनतील बारा कोरोना लढाई देणारे बनतील सगळ्या जाती धर्माचे पूर देणारे बनते मागणारे डायरेक्ट देणारे भरती त्याला नाही मग पुढची लढाई आणखी ताकदी न होईल परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळं ले गावागाव समाज वर पोहोचू शकल्यामुळं वेळ स्वार्थासाठी हट्टापाई जातीचं वाटुळ करणं आणि जात अपयशाच्या बाजूने नेलं हे योग्य भूमिका आहे म्हणून आता निर्णय झालाय की ही पूर्ण डाटा कमी आहे एकतर काही निमलमानी केल्यासारखं केलेलं आहे त्याच्या पायापुरतच बघितलं तेवढेच लोक बोलविले तेच दाखविले समाजापर्यंत म्हणजे माझा खरा मतदार गाव खेड्या कोरडो मराठा समज तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत हे तिथं नाही पोहोचले काही जण जन? काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे हो ते सुद्धा आठवणी सांगतो काही काही घराघरातून जाऊन डाटा आणले पण उमऱ्यापर्यंत गेलेत लोक इतकं इमानदारीने केले पण काही काही नाही आणखी त्याच्यात कोऱ्यात वागणार त्याच्या सोयीनुसार उमेदवार त्याच्या सोयीनुसार आमका त्याच्या सोयीनुसार टमक हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे हे गोष्ट लक्ष झाले आमच्या आमच्यातले दुसऱ्याच तुमतुन वाजवणारे बरेच उघडे पडले आम्हाला आता पुन्हा एक गाव खेड्यात जाऊन होतकुरू पुरत या तुमतर होणं गरजेचं आणि ते या मधल्या काळात आम्ही करणार आहे पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण पण घरात जाणं आरक्षण मागे आणि हे चार सहा दिवसात तसं झालंय मायबाबत मराठ्यांच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला हे राजकारणाचं हेच पाच सहा दिवस येऊन घरात आरक्षण मागं पडले आणि आपलं मिळून आरक्षण इतकं ये मराठ्यांच्या रक्ता रक्ता फक्त आरक्षण आणि पोळ्या मोठे झाले पाहिजे हे येत पाहिजे राजकारण मराठ्याचा रक्ता रक्त दाजीला पाहिजे आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार त्यामुळे आम्ही सज्ज नाही आता उभा केले अन्य सांगताना काय सांगितलंय कोणाला हे करा असं सांगितलं नाही अमुकलाच कारण तर मुकला करा मराठा समाजाला जिथं वाटतं की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कुंडी एकच आहे हे कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे सगळ्या सोहळ्याची अंमलबाजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे आमच्या ज्याचा मागण्यात त्यासाठी प्रयत्न करणारे त्याला तुम्हाला थंडी मतदान करायचं आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा कधीच न पाडणारा पळलाच पाहिजे रक्तात मराठी काय डाटा किती आणलाय डाटा किती आणलाय डाटा किती आणलाय डाटा गावागावातून गावा, डाटा किती आणलाय दाटा गावा तो किती आणला दाटा किती आणलाय दाटा किती आहे कुठे आहे मावळचं काढा रे काढा रे मावळचं मी बघितलंय मावळचा साबळे पाटलां दिलाय साबळे पाटलां दिलाय बाराच पानाचा आहे गब्बासा रेसु बाराच पानाचा आहे साहेब मी शब्दाने शब्द वाचलाय शब्दाने शब्द तुमच्या बारा पानवर पंचवीस रुपये करायचं काय आणि मग आम्हाला रेजवाट करायचं काय हा मग ह्या मला करायचं फक्त त्या साबळे पाटला घेतली तुमचा टाका कुठे शेचाळीस जवळ गेले असं नाही जात नाही सांगितलं आली माती मोल करायची का जात माझा प्रश्न हा होता तुमच्या मनात भीती काय वाटते राजकारणाच्या लोक आरक्षणाचा तीव्रता मिस नाही काय माणसाच भाप म्हणून त्याला नाही आता मी खासदार होणार मी आमदार होणार मी सरपंच होणार एक भयात राजकारणाचा त्याच्यात आपल्याला काय करायला करायचं जेणे आपला अन्याय केलाय जे आपली जिरवायला निघालाय तेच आपल्याला जिरवायची तुमच्या कामात कामात तुमचीच जिरायचे ना काम हळतोय तुमचे तुमचे आमचे जेवढा का असं नाही ना कुठं दहा बारा पाना असे पंचवीस पंचवीस उमेदवार उभा करायचे म्हणल्यावर दिल छटाक उभं नाही जातीसाठी काम करणारे दुसरेच आहेत मनमानीनं द्यायला लागला पंचवीस उमेदवार उभा करायचे डाटा आहे का पंचवीस उमेदवाराचा काय बोलतो पाहिजे ना डाटा येऊ सगळा म्हणतो मी पुरा पंचवीस उमेदवाराचा डाटा आहे का राजकीय ज्ञान तर पाहिजे ना दुसऱ्याच्या कोलता खात्यावरून काही बोलतो का हे पंचवीस उमेदवाराचा पुरा डाटा नाही म्हणतो मी पुरा तुमच्या हट्टापायी आणि तुम्हाला स्वार्थ तुमचं लोकसभेत नाव यावा या नावासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटवा करत नाही हे पोरगत रात्र सामान नाही करत ते डोंगर डोंगरदार रायगडापासून तर टोपायंत असं जाते हराव म्हणून नाही मी माझी जात हरवू नये म्हणून निर्णय घेतलेला आहे बाकीचा निर्णय समाजाचा तुम्ही पंच नाही बीड आधार करा तुम्ही असं देखील म्हटले की बॉन्डरी येऊन घ्या जो सगळे सोयऱ्यांच्या बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा मग हो हो आता शेवटी समाजाला काहीतरी आधार पाहिजे का नाही आम्ही सग कुणाला दिले जाणीव झाली पाहिजे का नाही आम्ही केल्यामुळे तू आलेला आहे पहिले होता का असं धरायला कुणी आमच्यामुळे त्याला आलाय तू म्हणून नुसतं शिक्कच मारायचं काम होतं फुकवाट मतदान आमचं श्रीमंत पोहर तुचं होणार आमच्या पोहरांचं वाटतो आहे का कुणी आता मला गायला म्हणाल तरी म्हणत तू म्हणलं होता बोलत सुरू करू बस तुला मत केलेलं आहे आम्ही मग कोणी असं म्हणतो मी तुम्हाला पक्ष मी समाजाला सांगितलं नाही ही निवडणूक समाजाच्या जीवन त्यांनी कुणीही ठरवावा कुणीही द्यावा आणि कुणी करा फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा तुमचं कुंबी आणि मराठा योगा कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा सगळ्या स्वरांच्या बाजूने बोलणार निवडणुकीच्या काम तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही करणार निवडणुकीच्या करणार या काळामध्ये निवडणूक लढायचं आहे त्यामुळे मी माझ्या जातीचे राख रांगोळी नाही तुम्ही जर गावागावावर परत पोहोच देत नाही त्यांना जर मतच पडले नाही तो उद्या जातीचं वाटोळ होईल आणि ते मी बोलत नाही समाजाला ज्याचं वाटोळ करायचं आहे ते बिनदास्त्र थिल्ली त्यांच्या हातात मतदान त्यांच्या हातात येईल तुमचं पुढच्या करण्याचा वाटो असेल तर काय वाटोळ करा पण मी माझ्या हातानं जिथ आपण पोहचलोच नाही तिथं उमेदवार द्यायची आणि त्या पोहरानं जर कमी मतदान पोडले तर म्हणते बघा ही ताप घ्यायची बघा हे मराठीत द्यायची कारण राजकारणात उतरताना पुऱ्या पुरेट उतरला तरच म्हणून जिंकतो नाही ते जिंकत नाही राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजकारणाचा वेगळा सभा समाजालाही सुद्धा सांगितले विधानसभेच्या तयारी लागा तुम्ही सुद्धा त्याबद्दल तयारी केडर बेस तयार करणार आहात म्हणजे विधानसभेसाठी तुम्ही तयारी सुरू करून टाकलेली आता वेळ कमी म्हणलेत ना काही याच्यामध्ये डाट्यामध्ये मला आता सहा महिन्याची वेळ आणि सगळे सारी चांगलबाजी दिलीच नाही मी काय बोलतो ते पण डाटा राजकारण माझा मार्ग नाही पिंड नाही मी कधीच राजकारणात आणणार कधीच कधीच नाही पण जर हे देणार असतील जसं मला तो। ता आता मार्गदर्शन माहिती तसंच सरकारच्या डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हणवून पाडणार म्हणजे पाडणार आता सहा महिन्याचे वेळेला नाही दिलं लागत या जाऊन द्यायला घरी तुमचे पोरं जाऊ साधा साधारण सोपा विषय आता बदला घ्या अन्यायाचा बदला घ्या आपल्या आईवरती वय त्याच्यावर बदला घ्या लोकांनी केसेस झाल्या तुमचा जीव आता याच्या माध्यमातून बदला घ्या कायद्यानं बदला घ्या समाज ठरवणारे थोडी जाणार असतो ते समाज ठरवणारे काय मागचंही समाजाने ठरवलं समाज म्हणला या गोष्टी कराव्या लागतील त्या कराव्या मग आपण त्या करायला गेलो परंतु जे व्हायला पाहिजे तसं सहा सात दिवसात ते झालं नाही आणि त्या बसलेला सगळ्यांना मान्य कारण ही सोपी गोष्ट नाही याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जातीला झाली नाही मग जर मला काही वेगळं वाटलं असतं ही पुरा डाटा मग काय तरी समाजाला दुसरं सांगतो शिटू यालाच त्याला करू नको त्याला, त्याला कर हे सांगत समाजाला ज्याला करायचं त्याला करा माझा कुठंच फोन जाणार नाही आणि निवडणुकीच करा कुणी दाखवून द्यायचा मला ज्ञान करण करायला कर नको म्हणलं समाजाने एक दुर्घटना ठेवायची मी राजकारणी होत मी साधा माणूस आहे मी सामान्य मी साधा माणूस आहे मी काय मुळ गोरात करणे नाही मी साधा माणूस आहे माझ्या गोड गरीब समाजाटलं होतो माझ्या पिंड यांना लहाराची मिळून दे मी माझे आयुष्य खर्च करण्याचे मला पुढे जीवाची बाजी लावलेली मी या लहाराची मिळून हे सोपं आहे त्याच्यामुळे राजकारणच मार्ग नाही आणि त्याच्यात जवळ मिळवत असं काय पण त्यांची जेवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं आहे म्हणून जर आता वेळ काय बोलतो तर पुढं करा

आरक्षण न दिलेली मार दिलेला आमच्या आईला मार दिलेला आमच्या केसेस झालेला आहे छान शाणे म्हणून काय अपक्ष करायचे होती ते कोणते घडायचे ते होत सोळा टक्के घातला आमचा कोणतं शाण आहे आमच्या वाड्याला पोलीस नीट मिळालं आलं सगळे आमच्या कोळ्याच्या मुळावर वस्तू आमच्या वाडुळ जाणार आहे पुढे पण आता नाही दिलात म्हणून कुठेतरी शक्ती दाखवणं गरजेचं आहे झटका दाखवणं गरजेचं आहे मराठी शंभर टक्केला किती तुम्ही नसतं माझ्या बघा उलट त्यांना हि रोड जास्त आहे आता त्यापेक्षा हे नेमकं कोणाला पाहिजे हे रोड सगळ्यात जास्त आहे त्यांना आला पहिल्यांदरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता उमेदवार दिला हे आमचा उमेदवार हे बाकीचं फोडायचं बघायचं आता सगळ्यात जास्त लोड त्यांना हे नेमकं कोणता मराठी सग माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं हे नेमकं आता कोणता पाळीजे याचा मिळणार आहे उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्यांना ते गणित जुळता नसतात आज त्यांना वेळ फुल मोकळे राहिले ना मराठी आता गुथून नाही पडली आता मोकळे कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा मराठी आता भुसाला डोकं लावणार ते प्रचारात राहायचे मराठीला डोकं लावणार आता कोण पाडायचा बराबर मराठ्यांना वेळ मिळाला तर मराठीला वेळ नसतं मिळालं मराठा प्रचारात असतं आमचा मराठी तुम्ही अपक्ष उमेदवारी द्यायचा विचार बोलून दाखवला त्यानंतर बरीच टीका झाली मराठा बहुजन मतदान पक्षाला त्याचा फायदा होईल वाटली काही नाही मी मी कोणाला बुधीत नाही बघा माझी जात लय गोरगर्भांचं वाटव होता कामान या राजकारणाच्या नादाना जात या दा। राजकारणाच्या नादाना जातात आणि राजकारणात मी सुद्धा हे माझ्या माय खूप मराठीने आरक्षण मिळवून दिलं की त्या राजकारणावर तू काही घेतलेलं नाहीये आणि ते टकान फकान काय टिकाल टिकल

हो मी जे बोलतो तेच बोलतो त्यांना मानतो त्यांचा शब्द मी पाळतो सुद्धा कधी कारण ते खरं बोलते ते आमच्या सुद्धा पाठीशी फक्त मी सांगताना सांगितलं त्यांना ते मान्य म्हणलं आमचा तीच तारखेला निर्णय होणार आहे हो की नाही इकडून सगळ्या गावागावातून जर रिपोर्ट आले तर मी तापते ना मैदानात उतरणार आणि मी ती जोडाजुरी केली तुम्हाला जरा सांगता मी बरेचसे जुळून ठेवले होती मी तसा धका कलाकार नाही म्हणून त्यांना सांगितलं घेतला पण आम्हाला वेळ कमी मिळालं म्हणून आमचे माणसं पोहोचू शिकले नाही आणि या भाषावर जर म्हणाव फसकून जर उद्या फसली तर हाताने सगळा पचका होईल सगळा पचका होईल काय म्हणतात ना जुन्या भाषा जराडायला माणूस मिळाला तसं होईल आता तेच जराडायला माणूस मिळायचा आता ना ते उलट झालं असं हे सोपं नव्हतं आले बोलतो होतं म्हणतो मी आता ते सांगत होतो मी आले बोलतो घेऊन ते तेल दिली आता सांगू का मग लिंगाय बांधव बी आमच्या सोबतच आलता अर्ध धनगर बांधव बी आलता आंबेडकर साहेब तर फुल होते मुस्लिम बांधव तर दमच खात नव्हते माऊलांना सुद्धा येणार होते पण खोटं बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो करू शकत मी म्हटलं जेव्हा तीन चार मिनिट तेव्हा आपण एकत्र बसू बरोबर करू आपण कमी पाहायची गरज नाही कुठे पण काय काय ठिकाणी त्यांच्याबद्दल दुसरीकडे युती झालेल्या होत्या म्हणजे ते मी बोलतो लगेच म्हणजे असं नाही की ते तयार होते मग करून युती केली असं नको काही काय ठिकाणी त्यांच्या युवती काही झालेलं आहे आणि त्या युती आम्हाला काही न पटणाऱ्या मग हे जे पाच सात समुदायाचे मी नावं घेतले त्यांच्याबद्दल मी बोलतो ते युवत्या माझ्या मराठा समाजाला पटणाऱ्या नव्हत्या त्यामुळे जो बी नसतो ते मी लवकर लवकर मग याला मला दिलीग म्हणायचा फट्टा लावून मग रुसले परत जुळले रुसले परत जुळले रुसले परत जुळे असं चलशी रासा उशी ते मग जळून जात कोणा टायमात ना बाबा दासा घराला त्यामुळे म्हणलं नकोच काय त्या फॉर्म भरत टाइम ते म्हणलं हे काय चाललंय ते म्हणतो मागे ते म्हणतो तुकडू सरत ते म्हणतो तुकडलं मागं घे मुलं पुढं घे कोणाचं मागं पुढं घेतो कोणाचं टायक तुटले हे पडते ना आमचे पडते सगळ्याच्या दुर्यावर उतर भरत असतात तुम्ही तुमचं बघा आण आमचं भाऊ राजकारण नाही नाही बऱ्यापैकी डाव शिकले डाव शिकले म्हणजे कस भजित असते कसा माणसं दे काय करते अरे ते नंबर जाते राज्यावर मला भाऊनी सांगितलं म्हणून मला कळालं चार नंबर जीवनी भजी ती त्याला भोगायच पुन्हा देणार सत्ता देणार जय हा ती आता हे आता याच्यात नाहीये आम्ही याच्यात घेणार होतो याच्यासाठी आता ती जून महिन्यात आम्ही घेतो त्याची तारीख ते सांगतो आम्ही जून महिन्यात नऊशे करोड मराठ्यांची सभा म्हणून पुढची तयारी सुरू हा कारण तिथं सगळी जागा आहे व्यवस्थित प्लॅनिंग पाण्याची लाईटिंगची व्यवस्था आहे गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे सगळं काय तिथं बेस्ट आहे सगळं काय पाऊस वापरला बी तरी त्या डोंगरावर पाणी खाली येतं त्याच्यामुळे गुढ घेत तरी पाऊस असला तरी पाय भरत नाही असं म्हणते त्यामुळे अडचण नाही तिथं पूर्ण उतारत आणि दोन तीन हजार एकर गाव सगळे पार्किंगची व्यवस्था लाइटिंगची व्यवस्था करायला कारण ते जरी रात्री जरी माणूस निघला तरी त्याला वाटलं पाहिजे मी दिवसाने बरोबर या सर्व्हिसा अनुभव आम्हाला म्हणून तिच्यात फुल तयार होणार आहे माणूस जर एकदा निघाला पंधरा किलोमीटर पायी गेला त्याला मोबाईलचे टॉर सुद्धा लावायची गरज नाही पडली पाहिजे शंभर मीटरवर फोकस टाकणार शंभर मीटरवर शंभर मीटरवर पाण्याची टाकी शंभर मीटरवर जेवायचा शंभर मीटर वर तिथं दावखाना आहे तीन गोष्टी ती सगळ राहणार तिथे टँकरच्या इकडून दावखाना टँकरच्या इकडून जेवायला मधी पाणी प्रत्येकावर मधी पाचशे काय म्हणते खाटाचं खाटाचं आयसीयू च रुग्णालय म्हणजे आहे म्हणजे तात्पुरतो तात्पुरतो कोणाला इथून संभाजी सुद्धा यायची गरज नाही जर तिथं काही आजारी पडलाय जागेवर तिथंच त्याला सुविधा करून देणार मागचा या चौदा तारखेचा सगळे अंगभूळ केलं जाणार कारण तिथं सहा करोड मराठी घेणार आहे त्यामुळे तिथं टप्प्यात टप्प्यावर सगळी व्यवस्था केली जाणार ही का चांगला तिथं सगळी एक रस्ता कायम ताबा राहणार आहे तिथे कारण त्याला चारही बाजूनं त्या घराला रस्ते चारही बाजून चारही बाजून रस्ते असल्यामुळे गाड्या सगळ्या वाया मिळणार सगळ्या पण येणार तिथली कसलीच अडचण येण्यासारखं नाही कारण त्यांनी स्वतः जाऊन सुद्धा होईल त्याचे चारही कोपरे सुविधेसारखे आणि खालचा पाय झाला गावची गाव सगळे हजारो हेक्टर एकर जमीन पार्किंगला हजारो हेक्टर एकर पार्किंगला चारही बाजू त्यामुळे सुविधा करायला लोक आहेत तिथला परिसर सगळा स्वयंसेवक म्हणून काम करायला रेडी पार्किंगला इधले एकत्र त्रास होत नाही ती कारण तिथं पार्किंगला सगळे रान उकळे जिल्हा असल्यामुळे म्हणजे द्रांक्ष खाल्ले कुठे पोसे खाल्ले आणि ती भर हे कुठाने तिथं काय कुठाने ते काय गोटे खातो का तिथं का खातो तिथं गवत सुद्धा नाही खा खातो काय तिथे इथं इथं टेन्शन तिथं बैठक खायचे म्हणून पावसे पोसून खाली एका मुसून खाली पांढरा पांढरा माणसं ते बसल्या बसल्या हळूच कोणी ते त्यांना काय माहिती गेल्या राहून भजी देऊन

किंवा बाजूला पार्किंगला आणि खाली हजार हेक्टर जे बी पार्किंगला तिथे मोठा तलाव आहे की त्या तलावात ते विहिरीचं पाणी त्याचं फक्त पाणी हे बाकी काहीच नाही फक्त सगळ्यात इथं जे झालं ते तिथे दोन दोन दिवसाच्या मुक्कामी लोक आहे ते आम्हाला आता माहित आहे पहिलेच माहित नव्हतं आंतर मुक्कामी लोक आहे पहिले माहित नव्हतं तिला आता दोन दिवसाची यात्रा टाकून आपला खायला आणायचं कुठे पण खायला लाईटची कमी नाही तर मला पाण्याची कमी नाही दावखाने सुद्धा कमी कसलीच कमी ते राहणार नाही सुविधा सगळी फक्त कुटुंब सोबत असल्यामुळे प्रत्येकाला वाटलं पाहिजे आपल्या नातलागाच्या लग्नाला लागून गेलो जितकी नातलागांनी काळजी घेतली तशी तिथं व्यवस्था एवढी व्यवस्था यावेळेस होणार कारण ही सभेचा अंग आहे या दोन कोटी सभेचा आपल्याला अंग आहे इथं सहा कोटी मराठा एकत्र आला आहे कारण आता यांच्या आज संपली की दुसऱ्या दिवशी त्याची तयारी लगेच सुरू लागलो म्हणायचं आम्ही त्या सभेच्या तयारीला मराठे आजपासूनच लागले कारण आमच्या दादा हातात एप्रिल आणि मे हे माय ना एप्रिलच येतात माझ्या कळलं काय तर माझ्या ध्यानात नाही आला मग आता आणखी नाही आले कुठे झालं मी बदल झालो हे एप्रिल मे दोन महिने तयारी लागला मला तयार होईल दोन महिने मान्य नाही झालं तर सभा होणार का सभा होणार मागणी मान्य झाली तरी सभा होणार नाही झाली तरी होणार नाही निर्णय केल्यावर यांची